So hello guys, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळेजण? तर गाईज, मला भेटला आहे आत्ता पतंग. हा कोणता काळ आहे गाईज पतंग उडवण्याचा? आमच्या इथं आलं होतं पतंग, मी घेतला, उचलला जरा. गाईज, मी दिली आता बाबांना चप्पल. हा आहे तो पतंग. सो गाईज, एक ट्रेन निघलेला आहे, तर मी तुम्हाला एकदा करून दाखवते. मी ना फरशा तोडल्या, हे बघा, हे बघा, ह्या ज्या फरशा आहेत, फरशा ह्याचा ट्रेन करणार आहे आता मी. मम्मी, पकडा तू. तर गाईज, मी आता पतंग ठेवून देते, उडत जाईल. गाणं येतं का? सो गाईज, मी तुम्हाला शिकवणार आहे मी कसं करावं. हे असं धरायचं आणि मग हे असं करायचं, असं धरायचं रे. हे मागाशी करायला पाहिजे होतं.
इकडे बघ.
शिट. असं धरायचं.
इकडे आत.
है ना? असं नाही. असं ढिल्लं धरलं पाहिजे.
प्रोफेसर चौकात जाताना.
दिल पे लगाई चुडिया. सो गाईज, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला माझा हे ट्रेंडिंग, तो दिल पे लगाई चुरी, चुरिया ना. सो गाईज, आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा, आत्ता आजोबांनी आणलेला आहे हा पाला कडुलिंबाचा. सो गाईज, मी थोडी पतंग उडवते. बिन सीझनची पतंग आहे गाईज ही. सीझन नाही काय नाही पतंगीचा. संक्रांत कधी असते गाई? संक्रांत जानेवारी. लय उशीर आहे. तू कशाला? स्टॉप कर. चल तू. सो हॅलो गाईज, आत्ता आम्ही जात आहोत पथकामध्ये मम्मीच्या. आता चाललोय थोड्या वेळाने. बोल. गाईज, पाण्याची बॉटल पण घेते, गरजेची आहे.
कसला आवाज आला काय माहिती. आता भेटूया. तो गायज, आता आम्ही पोहोचलो आहोत पथकामध्ये आणि इथं मी भरपूर वेळ झालं ढोल बांधलाय, मम्मीनं बांधला, सोनाली मावशीनं बांधला. गाईज, खूप लोक आहेत इथं ढोल वाजवण्यासाठी आले. सो गायज, आता जस्ट आम्ही पथक केलं. मम्मीचा बोर्ड तुम्हाला घरी जाऊन दाखवते. किती दिवस झाले तू जाती ग? एक आठवडा?
6 दिवस झाले.
6 दिवस झाले गाईज ती जातीये. आता आवाज नाही माहिती येईल का नाही तिचे. तुम्ही हात बघा कसं झालाय. आज ध्वज पण केला, मी पहिल्यांदा केला. आधी इथं होतं गाईज ते पथक, आता तिकडे झालं. आता सगळ्या पथकाची जागा बदलली, दरवर्षी बदलती वाटतं कदाचित. तर आता घरी चाललोय आम्ही. किती वाजलेत गाईज? एक मिनिट हा. 10 वाजून 16 मिनिट झालेत. जस्ट चाललोय. किती अंधार आहे सगळीकडे, गाड्या गाड्या आहेत सगळीकडे सगळीकडे. सो गाईज, भेटते घरीच. सो गाईज, आत्ता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आत्ता तुम्हाला दाखवते, मी मगाशी म्हणले तुम्हाला की हाताला कसं होतं, तुम्हाला पहिले माझं दाखवते गाईज. हे बघा कसं झालंय मला इथं, हे बघू शकता. मी फक्त तर एकच दिवस गेले आजचा, याच्या आधी गेले पण होय होतं गाईज, पण हे पहिल्या दिवशीच बघा कसं झालंय. आता तुम्हाला मी दाखवते मम्मीचं. सो गाईज, हे बघा कसं झालंय तिला. इथे बघा ह्या बोटाला आणि आता इकडे बघा, बघू शकता गाईज तुम्ही कसं झालंय तिला. आता जसं जसं आपण ढोल वाजवू ना, अजून दुसरीकडे साईडला आपल्याला जखमा, जखम नाही पण असं हे होत असतात गाईज, अशा फोड वगैरे येत असतात. सो गाईज, आता फिलहाल मी या व्लॉगला एंड करते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन अशा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.